वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर प्रकरणामध्ये एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. पूजा खेडकर यांनी ज्या ऑडी कारवरती महाराष्ट्र शासनाने त्याचबरोबर लाल निळा दिवा सुद्धा लावून घेतला होता, याच कारवरती कारवाई करण्यासाठी काही पोलिसांचं पथक जे होतं ते त्यांच्या घरी पोहोचलं होतं. मात्र यावेळी त्यांच्या घरच्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद त्यांना दिला नाही. या उलट पूजा खेडकर यांची जी आई आहे मनोरमा खेडकर यांनी मात्र पोलिसांबरोबर त्याचबरोबर मीडिया चॅनल्सबरोबर कुठेतरी वादविवाद घातल्याचं, आरेरावी केल्याचं व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. ही कार जी आहे ती बाणेर परिसरामध्ये पूजा खेडकर यांचा एक भला मोठा प्रशस्त असा बंगला आहे. या बंगल्याच्या बाहेर ही कार लावण्यात आली होती. त्या ठिकाणी पोलिसांचं पथक जे आहे ते कारवरती कारवाई करण्यासाठी दाखल झालं होतं. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद या खेडकर कुटुंबियांनी दिला नाही. उलट पोलिसांबरोबर हुज्जत सुद्धा घातली. त्यामुळे अखेर दरवाजाच बंद करून घेतल्यामुळे या पोलिसांनी कारवाई न करता पोलीस त्या ठिकाणून परत फिरलेले आहेत. पोलीस जेव्हा त्या ठिकाणी दाखल झाले होते त्यावेळी खेडकर कुटुंबियांनी चक्क दरवाजे बंद करून घेतले, गेट बंद करून घेतलं, मेन गेटच्या आत सुद्धा पोलिसांना येऊ दिलं नाही, चॅनल्सवाल्यांना येऊ दिलं नाही. त्यामुळे आता कुठेतरी हे प्रकरण जे आहे ते आणखीन तापल्याचं पाहायला मिळत आहे, कारण पोलिसांना कारवाई करू दिलेली नाहीये. त्यामुळे या प्रकरणामध्ये पुढे नेमकं काय होतं, पुढे पुणे पोलीस असतील किंवा मग इतर जे काही आर टी ओ विभाग असेल, हे या सगळ्याच्या विरोधात किती कठोर भूमिका घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.